नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून जितेंद्र आव्हाडांच्याही अगोदरपासून राज्याच्या शिक्षण विभागामध्ये अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीतील काही श्लोक घेतली म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये गदारोळ चालू आहे. मुळात मनुस्मृतीतील श्लोक शिकवणे, ज्ञानेश्वरीमधील काही वाक्य शिकवणे, तुकारामाच्या कविता शिकवणे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अभ्यासक्रमातून शिकवणे आणि त्यातून अफजल खानाला मुस्लिमांचा लीडर आणि छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदूंचा लीडर म्हणून प्रेझेंट करणे, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या तरी इतिहासामध्ये आत्तापर्यंतच्या 1950 पासून ते आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आपण हिंदू धर्माव्यतिरिक्त दुसरं काहीतरी शिकवल्या गेलेलं आहे अभ्यासक्रमामध्ये असं मला तरी वाटत नाही. पण त्यावेळेस स्वतःला पुरोगामी म्हणून घेणाऱ्या, आता पसायदान हे जे आहे, आता मी पहिलीला असतानापासून आमच्या शाळामध्ये पसायदान चालू होतं. पसायदान खुलेआम शिकवलं जायचं. आता हे पसायदान शिकवण्यावरून आत्तापर्यंत कोणीही त्रागा केला नाही किंवा वाद उपस्थित केला नाही किंवा तुकाराम महाराजांच्या कविता शिकवल्या, अभंग शिकवले म्हणून कोणीही आगडोंब केला नाही, है ना. तुम्हाला डेमोक्रसीचा, लोकशाहीचा आणि भारतीय राज्यघटनेचा इतकाच पुळका आहे तर तुम्ही अभ्यासक्रमामध्ये तुमच्या पुस्तकांवर फक्त भारताच्या राज्यघटनेचं जे प्रस्ताविक आहे ना, ते सुद्धा आत्ता आत्ता 4-5 वर्षापासून पाठ्यपुस्तकांच्या फ्रंट पेजवर छापल्या जात आहे. अभ्यासक्रमात नाही, त्याच्यावर प्रश्न विचारले जात नाहीत, त्याच्यावर उत्तरं दिली जात नाहीत. फक्त शोपीस म्हणून भारतीय राज्यघटनेची प्रस्ताविका अभ्यासक्रमांमध्ये छापली जाते. पण पाठ्यपुस्तकं जर आपण काढून पाहिली एकंदरीतच पहिलीपासून ते दहावीपर्यंत, तर हिंदू धर्माव्यतिरिक्त त्याच्यामध्ये दुसरं काही शिकवलंच जात नाही.
विज्ञान वगैरे हे जर विषय सोडले तर इतिहास असेल, विज्ञानामध्ये सुद्धा बऱ्याचशा काल्पनिक गोष्टी अभ्यासक्रमामध्ये शिकवल्या जातात. पण त्यावेळेस कुठल्याही पुरोगामी हिंदूला लाज वाटली नाही किंवा त्याला हे खोटं आहे असं शिकवलं नाही पाहिजे असं वाटलं नाही किंवा आपण एकाच धर्माचा प्रचार करतोय असं कधीच त्या हिंदूंना वाटलं नाही, जे आज मनुस्मृतीच्या समर्थनात उभं राहत आहेत. अरे, मनुस्मृती ही आजच नाही, 1950 पासूनच भारताच्या अभ्यासक्रमांमध्ये शिकवली जाते, पण ती छुप्या अजेंड्यामधून वेगवेगळ्या पद्धतीनं शिकवली जाते. त्यावर सत्तेत असताना जितेंद्र आव्हाड कधी बोलले नाहीत. मुळात इथली जी पार्लमेंटरी सिस्टम आहे, ही पार्लमेंटरी सिस्टम आपल्याला मान्य आहे का, यावर सुद्धा कधीतरी चिंतन होण्याची गरज आहे. अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीतले श्लोक हे रस्त्यावर मोर्चे आंदोलनं करून आणलेले नाहीत अभ्यासक्रमामध्ये. त्याच्यासाठी एक एज्युकेशन सिस्टम आहे. त्या सिस्टीमच्या माध्यमातून constitutional rules and regulation follow करून त्यांनी मनुस्मृतीचे काही श्लोक अभ्यासक्रमामध्ये आणण्याचा निर्णय घेतला आहे. तुमच्यासारखा रस्त्यावर बोंबलून त्यांनी निर्णय घेतला नाही. आणि जर तुम्हाला ते श्लोक नको असतील तर तुम्ही सरळ हायकोर्टामध्ये का जात नाही राज्य सरकारच्या विरोधामध्ये? केंद्र सरकार जर करत असेल तर ते स्थानिक सुप्रीम कोर्टामध्ये जायला पाहिजे, हायकोर्टामध्ये जायला पाहिजे. कारण हा जो काही विषय आहे हा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट लेवलचा विषय आहे. आंदोलन आणि मोर्चे करून स्टंट करता येतं, लोकांची सहानुभूती मिळवता येते, पण त्या विषयाला न्याय देता येत नाही जो विषय आपण हातामध्ये घेतलेला आहे. अभ्यासक्रमामध्ये एखादा धर्माचा विषय आणणं हे ॲज अ सेक्युलर कंट्री म्हणून, आता तुम्हाला त्या सेक्युलरसुद्धा माहिती नाही. भारत हा तुम्ही म्हणता धर्मनिरपेक्ष आहे, कोणी म्हणतं पंथनिरपेक्ष आहे. भारत हा धर्मनिरपेक्ष किंवा पंथनिरपेक्ष नाही आहे. भारत सेक्युलर या शब्दाचा अर्थ होतो निधर्मी. तुमचे जे काल्पनिक, इहलौकिक आणि पारलौकिक धर्म आहेत, या धर्माच्या व्यतिरिक्त भारतीय राज्यघटनेचा एक स्वतंत्र धर्म आहे आणि त्या इहलौकिक आणि पारलौकिक धर्माचा भारताच्या राज्यघटनेशी काहीही संबंध नाही. याचा अर्थ भारताची राज्यघटना ही सेक्युलर, निधर्मी आहे, है ना. तिचा तिला एक स्वतंत्र धर्म आहे आणि तो धर्म म्हणजे लोककल्याण. हा भारताच्या राज्यघटनेचा धर्म आहे. आणि ते लोककल्याण साधण्यासाठी कोणकोणत्या नीती अंमलात आणल्या पाहिजेत हे राज्यकर्त्यांच्या हातामध्ये आहे. आणि हे त्या राज्यकर्त्यांच्या हातामध्ये आहे ज्या राज्यकर्त्यांना तुम्ही तुमचे आमदार खासदार म्हणून, प्रतिनिधी म्हणून निवडून देता. It means directly आणि इनडायरेक्टली ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही राज्यकर्त्यांना करायला लावताय, यासाठी जबाबदार तुम्हीच आहात भारताचे लोक म्हणून.
जिथं भारताचे लोक म्हणून जबाबदार तुम्हीच आहात, तिथे त्याला प्रतिबंध घालण्याचं काम सुद्धा भारताचे लोक म्हणून तुम्हीच करू शकता. आता मला वाटत नाही की जितेंद्र आव्हाडांना इतकी अक्कल नसेल की एखाद्या तर ते विधिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या मागचे बरेच वर्ष झालं आहेत, पण ते स्टंट करण्याची जी त्यांच्या अंगातली कला आहे ती कला जात नाही आणि ती बऱ्याच वेळेस अंगलट पण येत असते. आणि मग त्यांना कोणी विरोध केला की ते लोकांना उचलून नेऊन मारण्याचे वगैरे असे पण काही बरेचसे प्रयत्न करत असतात. पण मी जितेंद्र आव्हाडांना सांगू इच्छितो, मनुस्मृतीचे जर काही श्लोक अभ्यासक्रमामधून राज्य शिक्षण मंडळाने आणलं असेल तर आपण राज्य शिक्षण मंडळाच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल करून त्यावर स्टे का आणला नाही? महाडमध्ये जाऊन मनुस्मृतीची पानं जाळून बाबासाहेब आंबेडकर बनण्याचा प्रयत्न करणे आता कसं अंगलट आलं बरं? प्रत्येकालाच मनुस्मृती जाळल्यामुळे बाबासाहेब आंबेडकर होता येत नाही. मागे छगन भुजबळांनी पण काही वर्षापूर्वी मनुस्मृती जाळली होती. 25 डिसेंबरला दरवर्षी मनुस्मृती जाळली जाते, पण त्यात फरक काहीच पडत नाही. बाबासाहेब आंबेडकर ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये म्हणाले होते की मनु हा भारतीय समाजव्यवस्थेमध्ये एका सैतानाप्रमाणे फोपावलेला आहे आणि त्याला उद्ध्वस्त करणं इतकं सोपं काम नाही आहे. माझ्या पद्धतीनं जेवढं होईल तेवढं मी केलेलं आहे, पण भविष्यामध्ये मनु उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आता हा मनु उद्ध्वस्त करण्यासाठी काय करावं लागेल हे सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी भविष्यामध्ये घेतलेल्या ॲक्शन्समधून मार्ग दाखवलेली आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी स्टंट केला नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती फक्त एकदाच जाळली. आता बरेच लोक म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली. बऱ्याच लोकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये लिखाण केलेलं आहे, पण त्या लिखाणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या मनुस्मृती जाळण्यामागचा जो काही सिद्धांत आहे, हेतू आहे, तो सरळ सरळ कुठेही दिसत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील लोकांच्या न्यायासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती हा जो कायदा आहे, मनुस्मृती हा जसा कायदा आहे तसाच भारताची राज्यघटना हा सुद्धा कायदा आहे. भारताच्या राज्यघटनेचा कायदा बनवण्यासाठी बॅकग्राऊंड जे बुद्धिझमचं वापरण्यात आलेलं आहे, तसंच मनुस्मृतीचं बॅकग्राऊंड, मनुस्मृती बनवत असताना, मनुस्मृती लागू करत असताना त्याचं जे बॅकग्राऊंड बनवण्यात आलेलं आहे त्याचं बॅकग्राऊंड हे ब्राह्मणिझम आहे. त्यामुळे मी वारंवार सांगत असतो की there is battle between the Buddhism and Brahmanism is a real history of ancient India. Brahmanism आणि बुद्धिझम यांच्यातला जो मूळ सत्ता संघर्ष आहे हाच भारताचा प्राचीन इतिहास आहे. याच्या व्यतिरिक्त भारताचा प्राचीन इतिहास कोणताही नाही. आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीला लोकन्याय, लोकांना न्याय देण्याच्या हेतूने मनुस्मृतीकडे पाहिलेलं आहे. जी घटना, जी व्यवस्था, जी न्यायव्यवस्था लोकांना न्याय देऊ शकत नाही, ती न्यायव्यवस्था मला नको आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा हिंदू धर्माबद्दल फार राग, म्हणजे असा काही राग वगैरे नव्हता किंवा द्वेष नव्हता, मत्सरसुद्धा नव्हता. पण आज बाबासाहेब आंबेडकरांना मनुस्मृती जाळण्याच्या नावाखाली एकंदरीतच सगळ्या हिंदुत्ववाद्यांच्या विरोधामध्ये उभं केलं जात आहे. असं करणं चुकीचं आहे, कारण आपला सगळ्यांनाच या देशातच राहायचं आहे. हा देश सोडून जायचं नाही आहे. जायचं असतं तर 1947लाच बाबासाहेब आंबेडकरांनी मुस्लिमांप्रमाणे स्वतंत्र बौद्ध राष्ट्राची मागणी केली असती, स्वतःचं स्वतंत्र राष्ट्र घेऊन बाबासाहेब आंबेडकर बाजूला निघून गेले असते. पण आपण मनुस्मृतीला ज्या पद्धतीनं समाज मनामध्ये प्रेझेंट करतोय त्या पद्धतीनं प्रेझेंट करणं हे चुकीचं आहे. मनुस्मृती बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारली, त्याचं कारण आहे. त्याचं कारण हे आहे की मनुस्मृती ही भारतीय समाजव्यवस्थेला न्याय देऊ शकत नाही. आणि मग जर या लोकांना न्याय द्यायचा असेल तर काय करावं लागेल, तर त्यासाठी भारताची राज्यघटना निर्माण करण्यात आलेली आहे, जिचं बॅकग्राऊंड बुद्धिझममधून येतं, बुद्ध धर्मामधून येतं. आता मनुस्मृतीचं जे काही बॅकग्राऊंड आहे हे सगळं हिंदुइझममधून येतं, ब्राह्मणिझममधून येतं. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती नाकारली की ती लोकांना न्याय देऊ शकत नाही, है ना. भारतीय समाजव्यवस्थेला मनुस्मृती ही न्याय देऊ शकत नाही, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी ती नाकारली. पण अशा पद्धतीनं मनुस्मृतीचं प्रेझेंटेशन आत्तापर्यंत कधीच करण्यात आलेलं नाही. मनुस्मृती फक्त वर्णव्यवस्थाच शिकवत नाही, मनुस्मृती फक्त जातीव्यवस्थाच शिकवत नाही, तर मनुस्मृती इथल्या मानवी जीवनावर, लोकांवर अन्यायसुद्धा करणारी व्यवस्था आहे. आणि ती अन्याय करणारी व्यवस्था उद्ध्वस्त करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली आणि ती अन्यायकारी व्यवस्था बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून उद्ध्वस्तच केली. आणि नुसते उद्ध्वस्त करून ते थांबले नाहीत, तर ही पूर्णपणे इथून नष्ट कशी होईल त्यासाठी बुद्धिझमचा मार्ग बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसरला. तो ना जितेंद्र आव्हाडांना आत्तापर्यंत कधी अनुसरता आला, ना छगन भुजबळांना कधी आत्तापर्यंत अनुसरता आला, ना हरी नरकेंना कधी आत्तापर्यंत अनुसरता आला. पुरुषोत्तम खेडेकर वगैरे ह्या शिवधर्मवाल्यांची तर बातच वेगळी आहे. यांचा मूळ संघर्ष, यांची जी काही मूळ आयडिओलॉजी आहे ही ह्या मूळ मुद्द्यावर येत नाही. यांना फक्त स्टंट करून यांचे हेतू साध्य करून घ्यायचे आहेत. त्यामुळं मनुस्मृतीबद्दल लोकांच्या मनामध्ये आपण जितका राग आणि द्वेष निर्माण करतो तितकंच भारतीय राज्यघटनेच्याबद्दल प्रेम आणि सहानुभूती निर्माण करतोय का, हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. मुळात मनुस्मृती जाळल्याने आणि फाळल्याने ती संपणार नाही.
हे माझं नाही, हे बाबासाहेब आंबेडकरांचं स्टेटमेंट आहे. ती एक समाजव्यवस्था आहे, तुम्हाला ती समाजव्यवस्था बदलावं लागेल आणि त्याची सुरुवात बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःपासून केलेली आहे, है ना. बाबासाहेब आंबेडकरांनी ही व्यवस्था बदलण्याची सुरुवात स्वतःपासून केलेली आहे. त्यामुळं जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृती जाळण्याचे स्टंट करण्यापेक्षा, मनुस्मृती जाळण्याचे स्टंट करून बाबासाहेब आंबेडकर होण्यापेक्षा बुद्धाचा धम्म स्वीकारून बाबासाहेब आंबेडकर होण्याचा प्रयत्न केलेलं अतिउत्तम राहील असं मला वाटतं.